सकाळी आरोग्य आत्ता लगेच आरोग्यमंत्र्यांना बोलणार आहे. पत्र यावर आत्ता लागलीच करून उद्या सकाळपर्यंत त्यांना सर्वांना पत्र पाठवणार आहे. राज्याच्या सर्व नेतृत्वांना बोलणार आहे, इथल्या पालकमंत्री महोदयांना पण बोलणार आहे, आरोग्यमंत्री महोदयांनाही बोलणार आहे. आत्ता मी जिल्हाधिकारी महोदयांना बोललेलो आहे. आणि एवढंच नाही झालं याच्यावर तर या माणसाला निलंबन नाही, टर्मिनेट केलं पाहिजे डायरेक्ट, की जे जीवाशी खेळतोय. आणि या माणसाचं जर काही नाही झालं तर मी संसदेत बोलणार आहे. बीड जिल्ह्याचा दवाखाना देशाच्या संसदेत मी काढणार म्हणजे काढणार, कारण माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेला वाऱ्यावर सोडणं आणि बीड जिल्ह्यातल्या जनतेचं एवढ्या जीवाशी खेळण्याचं काम जर हा एखादा निगरगट्टा अधिकारी करत असेल तर याच्या घराला सुद्धा परमेश्वर कधी माफ करणार नाही. जी ताकद आहे, ज्या ताकदीच्या जीवावर त्यांनी आपल्या सर्व पेशंटला आपलं मायबाप दैवत समजलं पाहिजे, ते समजत नाहीत. फक्त पैसा पैसा एवढाच विषय.
आपण रुग्णालय संपूर्ण फिरलाय.
पहिली मागणी ही जी विषय आहे या विषयाशी सी एचच्या बाबतीत करणार आहे. दुसरी मागणी येतं ओ पी डी वाढली पाहिजे, twenty four hours O P डीचा जो आहे तो कारभार चालला पाहिजे. जी की ओ पी डीचा जेवढा काय सकाळचा जो टायमिंग आहे त्याच्यात चालू, पण हॉस्पिटल म्हणजे हॉस्पिटलसारखं पाहिजे. आणि काहीच ठेवलं नाही, तबिला केला आहे. म्हणजे लोकांना कुठं I C यूमध्ये ए सी चालू नाही, म्हणजे एवढी घाण आहे. तर कुठला आता सिस्टर स्टाफ नाही, म्हणजे आता स्टाफ कमी आहे, एवढा स्टाफ भरला मग बीड जिल्ह्याला वाऱ्यावर सोडायचं काम करतायत. तर मग या सर्व मंडळींनी काय केलं आणि का करतायत? बीड जिल्ह्याच्या आरोग्य विभागाकडे लक्ष देणं गरज आहे. माझा आज प- पहिल्याच दिवशी मी बीडला आल्याच्या नंतर हे माझ्या निदर्शनास आलं म्हणून मी इथं आलेलो आहे. मी याच्यावर आवाज उठवणार म्हणजे उठवणार. खूप खूप धन्यवाद.